नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्समधून महत्त्वाची बातमी समोर येते आहे. अमरावतीच्या औद्योगिक विकासासाठी धोरणाची गरज, आमदार संजय खोडके यांनी विधानमंडळात मांडली चिंता. मेगा टेक्सटाईल पार्कमधील जागेचे दर कमी. आमदार संजय खोडके यांनी विधानमंडळात अमरावतीच्या औद्योगिक मागासलेपणावर सविस्तर चर्चा केली आहे. चला तर जाणून घेऊया आमदार संजय खोडके काय म्हणाले.
सभापती महोदय, मी दोनशे साठचा सत्तारूढ पक्षाचा जो प्रस्ताव आहे त्यावर आपले विचार मांडत आहे. सभापती महोदय, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था चांगली असल्यामुळेच आज परकीय थेट गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सर्वात जास्त गुंतवणूक आपल्या इथं होते. त्या मुख्यमंत्र्यांनी या दोन प्रोजेक्टवर जरी तीन प्रोजेक्ट अमरावतीचे मेगा टेक्स्टाईल पार्क, एक रेमंडचा आणि भारत डाय डायनामिक्स या तीन कंपन्यासाठी जरी एक लिजिबल धोरण महाराष्ट्र सरकारनं घेतलं तर अमरावतीचं हे जे इंडस्ट्री आहे, I T industry म्हणा किंवा हे जे प्रोजेक्ट आहे, हे मोठ्या प्रमाणात चालू होतील. आणि आज जो अमरावती जिल्हा या आमच्या मागासलेला जिल्हा आहे किंवा तिथं सर्वात जास्ती आत्महत्या होते आणि सर्व यूथ मोठ्या प्रमाणात तिथं आहे. लेबरचा प्रश्न नाही आहे, कारण की आमच्या धारणीचा लेबर आज पूर्ण राज्यात जातो. मग आमच्या इथं जर इंडस्ट्री झाली तर ठीक आहे, तो धारणीवरून आमच्या अमरावतीत येईल, लेबरचाही प्रश्न नाही. सर्व सुविधा उपलब्ध असतात असताना राज्य शासन त्यावर निर्णय घेत नाही. माझी आपल्यामार्फत या राज्य शासनाला, मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण या संदर्भात शंभर टक्के निर्णय घ्यावा. मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो की नदीजोड प्रकल्प, हा जो नदीजोड प्रकल्प माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पैनगंगा वैनगंगा जो केलेला आहे तो जवळपास एक लाख च्या कोटीच्या वर, एक लाख हजार कोटीच्या वर जाणार आहे. आणि त्याच्यात तो प्रोजेक्ट ज्यावेळेस आणला त्यावेळेस आता त्याचं काम ऑल ऑलरेडी चालू झालं आहे, परंतु तिथं रिझर्वेशन देताना ते अमरावती विभागासाठी खरा तो प्रोजेक्ट आला, परंतु त्याच्यात रिझर्वेशन देताना प सर्वात जास्ती अमरावती विभागाला द्यायला पाहिजे. आणि त्याच्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तो जो प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टमध्ये उद्योगासाठी पाण्याची रिझर्वेशन फार मोठ्या प्रमाणात झालं आहे. आज मी तुम्हाला सांगतो की एक पंधरा वीस वर्षानंतर कुठेच पाणी मिळणार नाही. या राज्यामध्ये पाणी जे भेटेल ते अमरावती विभागात भेटेल आणि त्याचं रिझर्वेशन झालं तर खऱ्या अर्थानं इंडस्ट्री अमरावती विभागामध्ये पुढच्या काळामध्ये येईल.
ही आपल्यामार्फत मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की एक स्पेशल पॅकेज या अमरावती विभागासाठी, आत्मग्रस्त जिल्हा आहे, त्याच त्याच्यासाठी एक स्पेशल पॅकेज देण्याची उद्योगासाठी गरज आहे आणि ते देतील अशी आशा करतो. आणि आपण मला बोलण्याची वेळ दिली त्याबद्दल मी आपला आभार मानतो. धन्यवाद.
अमरावतीचा औद्योगिक अनुशेष कसा दूर होणार? अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.